मोहोळ नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ भव्य रॅलीतून शहरातील ग्रामदैवत व महापुरुषांना अभिवादन करून प्रचाराचा शुभारंभ केला. याप्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे, माजी आमदार माननीय राजनजी मालक पाटील, सोलापूर पूर्व जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, ज्येष्ठ नेते नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्यासह भाजपचे सर्व उमेदवार व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी होते.